अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त गुरुचरित्राच्या वाचकांना, साधकांना, गुरुचरित्राची उपासना करणाऱ्या सर्व दत्तप्रेमी भक्तांना माझा साष्टांग नमस्कार. या gurucharitra अभ्यासाच्या चिंतनाच्या या मालेमध्ये आपण मागच्या भागामध्ये बघितलं की रत्नाईला महाराजांनी सांगितलं आपल्या बहिणीला की तू गाईला लाथ मारलेली आहेस, त्यामुळे तुला कुष्ठरोग होणार आहे आणि पलीकडच्या नवरा बायकोत भांडण लावल्यामुळं, त्यांच्या संसारात विष कालवल्यामुळं, त्यांना संसाराचं सुख मिळून न दिल्यामुळं आणि त्यात आनंद घेतल्यामुळं तुझा या जन्मी संसार दुःखमय होणार आहे. तुझा नवरा अतिशय रागीट असेल, तो तुला सोडून देईल आणि त्यानंतर तो संन्यास घेईल, तुला कुष्ठरोग होईल, मग तू गाणगापूरला ये, त्या ठिकाणी मी तुझ्यावर कृपा करेन, सांगितलं महाराजांनी. थोडासा विचार थांबून आपण इथं करायचा की आपण आपल्या जीवनामध्ये जे जे कर्म करतो त्या सगळ्या कर्माचं फळ आपल्याला भोगावं लागतं. आपण आपल्या जीवनामध्ये आपण सुखी असू, आपण दुःखी असू, ते जे सुख असेल, ते जे दुःख असेल, ते आपल्याच कुठल्या तरी केलेल्या कर्माचं फळ असतं. सुखी असू तर मागच्या जन्मी किंवा ह्याच जन्मामध्ये मागं काहीतरी आपण पुण्यकर्म केला असेल किंवा मागच्या जन्मी काहीतरी पुण्यकर्म केला असेल, ते या जन्मी सुखरूपाने आपल्याला प्राप्त झाले. किंवा एखाद्या वेळेस एखादं दुःख आपल्याला प्राप्त होतं, ते दुःख सुद्धा आपणच केलेल्या कुठल्या तरी कर्माचं फळ म्हणून आपल्याला प्राप्त झालेलं असतं. रस्त्यानं जाता जाता एखादी ठेच लागली आपल्याला, बोट फुटलं, रक्त आलं, दुःख झालं, ते सुद्धा आपल्या आपण होत नसतं, ते कुठल्या तरी कर्माचं ते आपल्याला फळ त्या ठिकाणी मिळून गेलेलं असतं. कर्म आपण करून जातो, कर्म आपण विसरून जातो, परंतु त्या कर्माची नोंद ठेवणारा ईश्वर आहे. तो ईश्वर त्या त्या कर्माची ती ती फळं त्या त्या वेळी आपल्याला देत असतो. भगवद्गीतेमध्ये देव सांगतात अर्जुनाला, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तू कर्माचा अधिकारी आहेस, तू फळाचा अधिकारी नाहीयेस. म्हणजे कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, फळ देणारा मी आहे. फळावर तुला अधिकार सांगता येणार नाही. मला या कर्माचं हेच फळ मिळायला पाहिजे असं तू म्हणू शकत नाहीस. तू फक्त कर्म करायचंस, फळाची आसक्ती धरायची नाहीस. काही लोक या श्लोकाचा उलट अर्थ करतात. वस्तुतः भगवद्गीतेचा अर्थ करायचा अधिकारच आपल्याला नाही.
कुणीही उठावं आणि भगवद्गीतेचा अर्थ करावा असं होत नाही. भगवद्गीतेचा अर्थ करायचा अधिकार जगद्गुरु आद्य शंकराचार्यांना आहे, ज्ञानेश्वर माऊलींना आहे. आपण ज्यावेळेला या श्लोकाचा अर्थ करायचा विचार करू तेव्हा या दोघांना विचारून अर्थ करायचा आहे. शंकराचार्यांनी काय सांगितलंय आपल्या भाष्यामध्ये किंवा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगतात त्याप्रमाणे या श्लोकाचा अर्थ करायचा आहे. या श्लोकाचा अर्थ असा नाहीये की महिनाभर मी नोकरी करायची आणि मी पगाराची अपेक्षा करायची नाही, असा अर्थ नाही त्याचा. असा अर्थ बिलकुल नाही आहे. असा अर्थ तुम्ही करूच नका, वेडेपणाचा. का वेडेपणाचा आहे? कारण मी जर महिनाभर नोकरी केलेली असेल तर त्या पगारावर माझा अधिकार आहे. अर्जुनाला सुद्धा देवानी सांगितलं की हे जे राज्य आहे हे राज्य तुझं आहे, हे राज्य तुझा अधिकार आहे. तुझ्या वडिलांनी हे राज्य सांभाळण्याकरता धृतराष्ट्राला दिलेलं आहे आणि हे जर राज्य तुला दुर्योधन देत नसेल तर तुला युद्ध करून ते घ्यायला लागणार आहे. हा तुझा हक्क आहे, हा तुझा अधिकार आहे. आणि जर आपल्याला अधिकार मिळत नसेल तर आपण तो घ्यायला पाहिजे. आपण पगारावर अधिकार सांगितला पाहिजे. पगार मिळवणं हा आपला हक्क आहे. तिथं आपली आसक्ती पाहिजेच, मिळवलंच पाहिजे आपण ते, आपल्या आपल्या हक्काचं आहे ते. मग कुठं फळ सोडायचं आहे, कुठल्या कर्माचं फळ सोडायचं आहे, कुठल्या फळाची आसक्ती धरायची नाही. तर समजा मला एक 40,000 रुपये पगार असेल आणि त्यातलं मी असं समजलो की यातले 5,000 रुपये मी धर्म कार्याकरता खर्च करणार आहे, समाज कार्याकरता खर्च करणार आहे, मी या 5,000 रुपयाचा दानधर्म करणार आहे, असं जर मी समजून जर ते 5,000 रुपये खर्च केले तर त्या फळाची आसक्ती मी धरायची नाहीये. विचार करा मी काय सांगतोय. मी पैसे मिळवले, परंतु ते जर मी धर्मकार्याकरता खर्च केले, समाज कार्याकरता खर्च केले, दानधर्म केला, अन्नदान केलं, तर त्यातून जे मिळणारं फळ आहे ते फळ मी सोडायचं आहे, त्या फळाची मी आसक्ती करता उपयोग नाही. असा या श्लोकाचा अर्थ आहे. कर्म केल्यानंतर त्याचं फळ हे आपल्याला नक्की मिळणार आहे, परंतु ते केव्हा द्यायचं, कुठं द्यायचं, कसं द्यायचं आणि किती द्यायचं हे त्या परमेश्वरांना ठरवायचं आहे. तो ठरवायचा आपल्याला अधिकार नाही. त्या ठिकाणी फलाची आसक्ती आपण धरता उपयोग नाही. ज्यावेळी आपण देवाकरता पैसे खर्च करतो, काही लोक असं करतात, मंदिरामध्ये फरशी घालतात आणि सांगतात की माझं नाव त्या फरशीवर घाल. त्या त्या ठिकाणी नाव जर तुमचं फरशीवर घातलं तर त्या केलेल्या पुण्यकर्माचा काहीही उपयोग नाही.
किंवा एखादे शाळा बांधण्याकरता पैसे देतात आणि त्या शाळेला आपलं नाव देतात, मी केलंय. ते धर्मकार्य करत असताना मी केलं हा जर अहंकार त्यात ठेवला तर ते फळ आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत नाही. म्हणून अशा पुण्यकर्मात, धर्मकार्यात, समाजकार्यामध्ये जेव्हा आपण कर्म करत असतो, जेव्हा आपण पैसे खर्च करतो, त्या केलेल्या कर्माचं आपण आसक्ती धरायची नाही, असा या श्लोकाचा अर्थ आहे. रत्नाईला सांगितलं की तू हे पाप केलंयस म्हटल्यावर हे तुला भोगायलाच लागणार आणि हे भोगल्याशिवाय तुला सुटका नाही. पापकर्म असेल किंवा पुण्यकर्म असेल ते आपल्याला भोगावंच लागेल. थोडी लक्षात आली, आठवली म्हणून तुम्हाला मी एक कथा सांगतो भागवतात. भागवतामध्ये दशमस्कंदामध्ये 64वा अध्याय आहे. या 64व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या मुलाबाळांना घेऊन आपल्या या जंगलामध्ये गेलेले आहेत फिरायला, वनभोजनाकरता वनात गेलेले आहेत. आणि ही जी सगळी मुलं होती, ही मुलं थोडं फिरता फिरता पुढे एक विहीर होती आणि त्या विहिरीत डोकावून बघायला लागले. तेव्हा त्यांनी बघितलं की मोठाच्या मोठा सरडा त्या विहिरीमध्ये पडलेला आहे. त्यांनी काठ्यानी दोरीनी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सरडा काय बाहेर निघेना. म्हणून गोपालकृष्णांना सांगायला ही मुलं गेली की असा असा एक सरडा भला मोठा त्या विहिरीत पडलेला आहे. भगवान श्री गोपालकृष्ण त्या ठिकाणी आले, त्यांनी बघितलं आणि डाव्या हातानं सहजगत्या त्या सरड्याला बाहेर काढलं. आणि भगवान गोपालकृष्णांचा स्पर्श त्या सरड्याला झाल्याबरोबर त्या सरड्याचं रूप त्या ठिकाणी नष्ट झालं आणि त्या ठिकाणी एक देवदूत प्रगट झाला. सोन्याचं किरीट घातलेलं, गळ्यामध्ये वनमाळा, पितांबर नेसलेला असा तो तेजस्वी पुरुष सगळ्यांनी बघितला. त्यांनी डोकं टेकून भगवान श्रीकृष्णांना त्या देवदूतांना नमस्कार केला आणि कृष्णाने त्याला विचारलं, अरे एवढा तेजस्वी आहेस तू, पुण्यवान दिसतोयस आणि तुला ही योनी कशी प्राप्त झाली? तेव्हा तो नृग नावाचा राजा आहे, तो राजा सांगतो की इक्ष्वाकू कुलामध्ये नृग नावाचा मी राजा, माझ्या जीवनामध्ये मी एवढं पुण्यकर्म केलं की दानधर्म करणारा असा कोण असं म्हटल्याबरोबर माझंच नाव यावं इतका पुण्यकर्म मी संचय पुण्याचा केला.
या धुळीचे कण, जमिनीवरच्या धुळीचे कण मोजता येतील, पावसाच्या धारा मोजता येतील, परंतु मी ज्या गायी दान दिलेल्या आहेत त्या गायी मोजता येणार नाहीत. तेवढ्या गायी मी दान दिलेल्या, साध्या सुद्धा नाही, तरुण गायी, दुभत्या गायी, त्यांच्या पाठीवर रेशमी वस्त्र, संपूर्ण शिंगांना सोनं लावलेलं, गळ्यात सोन्याचे अलंकार, पायामध्ये सोन्याच्या साखळ्या, अशा गायी मी दान दिल्या. सालंकृत गायी वत्सासह म्हणजे वासरासह मी ब्राह्मणांना दान दिल्या. लाखो गायींचं दान माझ्या हातून घडलं. इतकंच नव्हे तर मी कित्येक लोकांना जमिनी दान दिलेल्या आहेत, विहिरी बांधल्या, तळी बांधली, गोरगरिबांना अन्नदान केलं. इतकं मोठं पुण्यकर्म मी केलं. परंतु एक दिवस झालं काय, तर मी गायी दान देत होतो, त्या गायींच्या कळपामध्ये एका तपस्वी ब्राह्मणाची गाय चुकलेली, रस्ता चुकलेली, ती गाय त्या गायीत येऊन मिसळली आणि हे मला माहिती नाही. एक तपस्वी ब्राह्मण आला, त्यानं माझ्याकडे गायी मागितल्या, म्हणताना त्या गायी मी त्याला दान दिल्या. त्या गायीत तो तपस्वी ब्राह्मण घेऊन निघालेला होता. तोपर्यंत ज्याची चुकलेली गाय होती तो ब्राह्मण त्या ठिकाणी आला आणि त्यानं त्या कळपातली आपली गाय ओळखली. तो त्या घेऊन जाणाऱ्या ब्राह्मणाला म्हणाला, अरे म्हटला, ही गाय माझी आहे. तेव्हा तो म्हणाला की आत्ताच राजानं मला दान दिले आहे. त्या दोघा ब्राह्मणांच्यात भांडण लागलं की तो म्हणतो ही गाय माझी आहे, तो म्हणतो ही गाय माझी आहे. भांडण काय सुटेना. तेव्हा हे दोघंही ब्राह्मण राजाजवळ आले आणि राजाला सांगितलं पहिल्या ब्राह्मणानं की माझी चुकलेली गाय होती, मी तिला 2 दिवस झाले हुडकायला लागलोय आणि ती गाय तुम्ही या ब्राह्मणाला दान कशी दिली? तेव्हा राजा म्हणाला, तुम्ही काय काळजी करू नका, या गायीच्या बदल्यात मी तुम्हाला अजून 100 गायी देतो. परंतु तो तपस्वी होता, तो म्हटला ते काय चालणार नाही, ही गाय तुम्ही मला द्या. मग या ब्राह्मणाला विचारलं, ज्याला दान दिलेली होती त्याला विचारलं, अरे तो म्हणाला की राजासाहेब, ही दान दिलेली गाय तुम्ही परत घेता काय? एकदा दान दिलेली वस्तू ही आपली होती काय? हे धर्मशास्त्र आहे काय? धर्मशास्त्रात हे बसतंय काय? ही गाय देणार असला तरच मला द्या, नाही तर मला गाय नको, म्हणून तो निघून गेला. माझी गाय तुम्ही याला कशी दान दिली? तुम्ही 100 गायी जरी मला दिली तरी मला हीच गाय पाहिजे, म्हणून तो ब्राह्मण रागारागात निघून गेला. फक्त एवढं पाप माझ्या हातून घडले, ते सुद्धा अनावधानानं घडले.
माझा ज्यावेळेला मृत्यू झाला, मृत्यूनंतर यमासमोर मला नेऊन उभा केलं. चित्रगुप्तांना सांगितलं, यमानी म्हटले यांचं पत्रक काढा, म्हटले काय पुण्य आहे काय पाप आहे. तेव्हा ते चित्रगुप्तांनी सांगितलं की संपूर्ण पुण्यच आहे म्हटले, पाप नाहीच आहे, फक्त एक पाप अनावधानाने ह्यांच्या हातून घडलेलं आहे. तेव्हा यमाना सांगितलं की तुम्ही पुण्य पहिल्यांदा भोगणार आहे की पाप पहिल्यांदा भोगणार आहे? या पुण्याईनं हे जे पुण्य संचय तुमचा झालेला आहे, या पुण्य संचयातून तुम्हाला उत्तम अशा प्रकारचा लोक प्राप्त होणार आहे, परमेश्वरी कृपा तुमच्यावर होणार आहे. मग तुम्हाला पहिल्यांदा पाप भोगायचं आहे की तुम्हाला पहिल्यांदा पुण्य भोगायचं आहे? राजानं सांगितलं मला पाप भोगायचं आहे. म्हटले जा, पड जा. आणि ह्या विहिरीमध्ये मी सरडा होऊन पडलो आणि तुमच्या स्पर्शानं मी आता मुक्त झालो. त्यानं कृष्णांना प्रदक्षिणा केली, नमस्कार केला आणि तो देवदूतांनी आणलेल्या विमानात बसून तो पुण्यलोकाला निघून गेला. भागवतात आलेली कथा आहे. एवढं पुण्य संचय करून सुद्धा, एवढं पुण्य करून सुद्धा अनावधानाने एक पाप घडलं, त्या पापाचं फळ म्हणून सरडा होऊन पडायची पाळी आली. पुण्य हे भोगायलाच लागणार, पाप हे भोगायलाच लागणार, कुणालाही त्यातून सुटका नाही. परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांची जीवनातली चरित्रातली एक कथा सांगतो, म्हणजे तुमच्या सगळ्या लक्षात येईल. महाराजांचा चातुर्मास चालू होता. महाराजांच्या चातुर्मासामध्ये कित्येक भक्त लोक महाराजांच्या दर्शनाला यायचे. जेवढे यायचे तेवढ्या सगळ्यांच्या करता भोजन प्रसाद असायचा. आणि महाराज भिक्षेला जायचे, भिक्षा मागून आणायची आणि भिक्षा मागून आणलेली भिक्षाच जेवायचे महाराज. बाहेर पंक्ती बसलेल्या, महाराज पंक्तीतून फिरून आले, सगळ्यांना सांगितलं सावकाश होऊ द्या, सावकाश होऊ द्या, काय लागेल ते मागून घ्या म्हणून सगळ्यांना सांगितलं. आणि आपण आले आणि आपली भिक्षेची झोळी काढली. आता त्यातनं भिक्षा काढणार एवढ्यात महाराजांना जोरात विंचूचा दंश झाला, विंचू चावला आणि एवढ्या जोरात चावला, महाराजांना वेदना सहन होईना, तळपायाची आग मस्तकाला गेली. काय करावं काय सुचना. महाराज समाधी अवस्थेमध्ये गेले आणि दत्तगुरूंना विचारलं की महाराज म्हटले आत्ता माझ्यावर हा प्रसंग का, काय घडलं माझ्या हातून? तेव्हा दत्तगुरूंनी सांगितलं की गडबडीत म्हटले तुमचं एक स्तोत्र वाचायचं राहिलंय.
एक स्तोत्र तुम्ही आज वाचलेलं नाही नित्य वाचनातलं, म्हणून तुम्हाला विंचूचा दंश झाला. महाराजांच्या डोळ्यातून घळा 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 अश्रुधारा व्हायला लागल्या. लोकांना वाटलं की विंचूचा दंश झाला, ते महाराजांना सहन होईना म्हणून महाराज रडा लागले. महाराजांनी सगळ्यांना विचारलं, महाराज म्हटले या विंचवाच्या दंशाचं मला काहीच वाटत नाही. म्हटले या संपूर्ण समाजाकरता करुणा माझ्या मनामध्ये निर्माण झाली आहे की माझ्यासारखा तपस्वी संन्यासी जन परमेश्वर प्राप्ती करता इतके परिश्रम केलेले आहेत आणि अजून करतोय, तर मी एक स्तोत्र म्हटलं नाही तर मला विंचू चावतो, तर तुम्ही काहीच करत नाही, तुम्हाला काय काय शिक्षा होतील याच्या विचारानं मला दुःख झालं, याच्या विचारानं मला दुःख झालं. त्यांनी स्वामी महाराजांनी एक स्तोत्र म्हटलं नाही तर त्यांना विंचू चावला. आपण आपल्या जीवनामध्ये काहीच करत नाही आहोत, सुख लोलूप झालेलो आहोत. या देहाला जास्तीत जास्त सुख मिळवण्याकरता आपण प्रयत्न करतो आहोत. परमेश्वर प्राप्तीचा विचार सुद्धा आपल्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा नाही आहे. अशा परिस्थितीत आपल्याला काय काय भोगावं लागेल आपण विचार करा. भोगल्याशिवाय सुटका नाही आहे, भोगावंच लागणार आहे. आपण आपल्या जीवनामध्ये काय काय करतो, कसं वागतो, लोकांच्या बरोबर कसं बोलतो, या सगळ्याचं फळ आपल्याला भोगावं लागणार आहे. ती रत्नाईला महाराज म्हणतात की तू पती पत्नीमध्ये भांडण लावलंस आणि त्यांचं भांडण बघून तो आनंदित झालीस, तू सुखी झालीस, त्याचं फळ तुला भोगावं लागणार आहे. म्हणून तुला जीवनामध्ये, तुझ्या संसारिक जीवनामध्ये, प्रपंचामध्ये तुला सुख लागणार नाही. हा कर्म विपाकाचा सिद्धांत आहे. कर्म आहे, आपलं कर्म हे आपल्या बरोबरच आहे. केले कर्म न चुकले विधिबळे ब्रह्मादिकी रे केले, माते पाहुणे हासले नरहरी कोठे तुझी पाऊले. हे जे कर्म केलेलं आहे ते कर्म आपल्याला चुकणार नाही आहे. त्या कर्माचं फळ म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण सुखदुःखाचे अनुभव घेत असतो. महाराजांनी सांगितलं रत्नाईला की म्हटले तू गाणगापूरला ये, गंधर्वपूर म्हणतात, भीमा अमरजेचा सुंदर संगम आहे, त्या संगमामध्ये पापविनाशी नावाचं तीर्थ आहे, त्या तीर्थावर तू आम्हाला येऊन भेट, त्या ठिकाणी तुझी माझी भेट होईल आणि त्या ठिकाणी हे जे पाप आहे हे तुझं पाप मी घालवतो, तू काय काळजी करू नकोस म्हणून तिला सांगितलं. आणि महाराज तिथून निघाले. महाराज तिथून निघाले, सगळे शिष्य बरोबर आहेत.
भक्त बरोबर आहेत आणि सगळ्यांना घेऊन महाराज आता त्र्यंबकेश्वरमध्ये आले आणि त्र्यंबकेश्वरमध्ये येऊन देवाचं दर्शन महाराजांनी घेतलं, तीर्थयात्रा केली आणि तिथून पुढं नाशिकमध्ये आले. आणि नाशिकमध्ये काय घडलं आणि गोदावरीची उत्पत्ती कशी झाली हा विचार आपण पुढच्या भागामध्ये करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.